एकेकाळी सबसे बडा खिलाडी सुरेशभाई कलमाडी या नावाने ओळखले जाणारे आणि पुण्याच्या राजकारणातील एका कालखंडावर अनभिषिक्त सत्ता गाजवणारे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय मंत्री सुरेश कलमाडी यांचं मंगळवारी वृद्धापकाळाने पुण्यात निधन झाले. सुरेश कलमाडी यांच्या निधनाने पुण्याच्या राजकारणातील एका पर्वाचा अंत झालाय. गेल्या काही काळापासून सुरेश कलमाडी हे आजारपणामुळे सक्रिय राजकारणापासून पूर्णपणे दूर होते. गेल्या वर्षीपासून त्यांची प्रकृती खालावत गेली. त्यामुळे शरद पवार हे सुरेश कलमाडी यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी रुग्णालयात गेले होते. या भेटीत शरद पवार आणि सुरेश कलमाडी यांनी एकमेकांशी गप्पा मारल्या होत्या. शरद पवार हे सप्टेंबर 2025 मध्ये पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात कलमाडी यांच्या भेटीला गेले होते. त्यावेळी शरद पवार यांना समोर पाहताच सुरेश कलमाडी यांनी "How are you?" असं विचारलं होतं. त्यावर शरद पवार यांनी "I am fine" असं उत्तर दिलं होतं. त्यानंतर शरद पवार यांनी डॉक्टरांकडून कलमाडी यांच्या प्रकृतीविषयी जाणून घेतलं होतं. या दोघांची ही अखेरची भेट ठरली. सुरेश कलमाडी यांचं पार्थिव आज दुपारी 2 वाजेपर्यंत कलमाडी हाऊस इथं अंत्यदर्शनासाठी ठेवलं जाणार आहे.